नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी ब्लाऊज डिझाईन, जी कोणत्याही ब्लाऊजवर छानच दिसेल अशी ब्लाऊज डिझाईन आज आपण बघणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा. चला मग तुमचं जास्त वेळ न घेता छान व्हिडिओला छान अशी सुरुवात करू.
बघा, आपण ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. तुम्हाला ज्या मापाचं ब्लाऊज कट करायचं आहे त्या मापाचं आपण कट करून घ्यायचं आहे. इथे आपण नऊची घडी घेतलेली, त्याच्यासाठी साडेपाच इंचाचा मोंढा, साडेपाच इंचाचं शोल्डर असं आपण घ्यायचं आहे. जर साडेआठची घडी घेतली तर त्याचे माप आपण दिलेले आहेत. म्हणजे तुम्हाला ज्या मापाची कटिंग करायची त्या मापाची तुम्ही कटिंग करून घ्यायची आणि हे अस्तर असं जॉईंट करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थित असं अस्तर ठेवायचं आणि हाताने असं प्रेस करून ते व्यवस्थित असं जॉईंट करून घ्यायचे. हे सगळीकडनं अगदी व्यवस्थित असं शिवून घेतल्यानंतर आपल्याला त्याला छान अशी फिनिशिंग येणार आहे. बघा, गळासुद्धा अगदी व्यवस्थित असं शिवून घ्यायचा आहे. हाताने प्रेस करत करत आणि कपडा व्यवस्थित असा फिरवत हे आपल्याला पूर्णपणे असं शिवून घ्यायचं आहे. बघा, आता जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो घ्यायचा आहे कट करून. बघा, सगळीकडनं व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. कट करून झाल्यानंतर आपल्याला टक्ससाठी जे पॉईंट टाकायचे ते आपण टाकून घ्यायचे. नंतर आपल्याला खाली अर्धा इंच आणि वरती साडेचार इंच असं आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. बघा, दोघंही टक्स आपण मारून घेतले. आता आपल्याला कमरेला पट्टी बनवायची तर आपण तिला जॉईंट दिला. जॉईंट दिल्यानंतर त्याच्यावरती दापटीप द्यायची आणि पट्टीला एका साईडने असं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा, अगदी व्यवस्थित अशी ती पट्टी आपली तयार झाली. नंतर ती आपल्याला अशी जॉईंट करायची वरतून. जॉईंट करता करता दोन्ही टक्सच्या मध्ये जे अंतर आहे तिथे आपल्याला एक चुनी टाकायची त्या पट्टीला. त्याच्याने काय होईल, आपला जो पाठीचा भाग आहे तो वरती तरंगणार नाही. बघा, आता त्या पट्टीवर दा दापटीप द्यायची आहे. अगदी व्यवस्थित अशी दापटीप देऊन आणि पट्टी आपल्याला मध्ये फोल्ड करून पुन्हा एक शिलाई त्याच्यावरती मारून घ्यायची. बघा, ह्याप्रमाणे आपण शिलाई मारणार आहे.
बघा, आपली पाठीची पट्टी अगदी व्यवस्थित अशी लावून तयार झाली. आता आपल्याला गळ्यासाठी पट्ट्या काढल्या, त्या पट्ट्या क्रॉस घ्यायच्या आहे. नेहमी पट्ट्या गळ्यासाठी ज्या ज्या पट्ट्या काढतो आपण त्या क्रॉसच काढायच्या आहे. बघा, सरळ अशी आपण जशी पट्टी काढली तशीच आपण त्याच्यावरती ठेवली आणि त्याला फक्त आपण पाव इंच किंवा अर्धा इंच असा कपडा सोडून आणि शिलाई मारून घ्यायची. साधारण अर्धा इंच कपडा सोडून आपण ती शिलाई मारून घेतोय. बघा, आपली शिलाई मारून झाली. नंतर जो अर्धा इंच आपण कपडा सोडला आहे त्याच्यावरतीच ती पट्टी फोल्ड करायची आणि तेवढा अर्धा इंचाची पट्टी आपल्याला पुन्हा एकदा त्याला शिलाई मारून घ्यायची. बघा, अर्धा इंच पट्टी आपण ठेवून आणि त्याला शिलाई मारून घेतली. अगदी व्यवस्थित अशी शिलाई मारायची आहे. नंतर जो कपडा आपला उरतो एक्स्ट्राचा त्याला कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असं कट करून घेतल्या घ्यायचं आहे. ते कात्री खाली लागू द्यायची नाही कपड्याला, अगदी सावकाश असं ते कट करायचं आहे. बघा, आता आपल्याला त्याच पट्टीला पुन्हा एकदा फोल्ड करून आपल्याला जाड बारीक जितकी हवी तेवढी आपण ती पायपिंग करून घ्यायची. बघा, अगदी व्यवस्थित अशी आपली पायपिंग तयार होणार आहे. कुठेही पलटी वगैरे पडणार नाही, इतकी सुंदर आपली पायपिंग तयार होते. आपला पाठीचा भाग पूर्ण रेडी झालेला आहे. आता आपल्याला खडूने असा आकार द्यायचा आहे, त्याच्यावरती आपल्याला सिल्वर कलरची लेस लावायची. बघा, ह्याप्रमाणे आपण आकार देणार आहे. दोघं साईडनी सेम आकार आले पाहिजे. बघा, इथे सेंटर काढून आपण एक रेष मारून घेतली, म्हणजे पटकन असं लक्षात यायला पाहिजे आपल्याला कुठे कपडा वळवायचा आहे ते. बघा, आता आपण सिल्वर कलरची लेस लावणार आहे त्याच्यावरती. अगदी सुंदर असं आपले ब्लाऊज डिझाईन अगदी कमी वेळात तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करायचं आहे आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे तुम तुम्हाला काय होईल, रोज छान छान व्हिडिओ बघायला मिळतील.
बघा, आपली गळ्याला जी लेस आहे ती लावून झाली. त्याच्यानंतर आपल्याला जी अशी खाली आपण जी आखून घेतलेली रेषा आहे त्याच्यावरती पहिले लेस लावून घ्यायची आहे. स्टेप बाय स्टेप लेस लावायची आहे, म्हणजे काय होईल, लेस खाली जो कोपरा निघतो ना तो दुसऱ्या लेस खाली झाकल्या जाईल, अशा हिशोबाने आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. अगदी व्यवस्थित असं आपल्या कपडा फिरवून फिरवून आणि त्या लेस आपल्याला लावून घ्यायची आहे. बघा, इथे सुद्धा आपण जो आकार हे केलेला आहे तिथे क बरोबर लेस अशी वळवून घ्यायची आहे आणि पूर्ण कमरेच्या साईडला सुद्धा ती लेस आपल्याला लावून घ्यायची आहे. बघा, त्याच्यानंतर आपण जे वरती आकार दिलेला आहे त्याच्यावरती ती लेस लावून घ्यायची आहे. म्हणजे काय झालं, हे दोन्ही टोकं आहे ना त्याच्या खाली झाकल्या जातील आणि कुठेही दोरा वगैरे निघणार नाही, एकदम व्यवस्थित फिनिशिंग येईल, म्हणून आपण ती लेस नंतर लावलेली. आता इकडनं सुद्धा त्याच प्रमाणाने लेस लावून घ्यायची आपल्याला. मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर सध्या फ्री शिवण क्लासेस सुरू आहे, त्याचा तुम्ही नक्की फायदा करून घ्यायचा आहे. अगदी फ्रीमध्ये आपला क्लास सुरू आहे आणि स्टेप बाय स्टेप आपण ते शिकवणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ रोज बघत चला. बघा, आपली डिझाईन तयार झालेली आहे अगदी सुंदर अशी. आता इथे सुद्धा आपण ही लेस लावून घेणार आहे, म्हणजे आपली डिझाईन एकदम पूर्ण तयार होईल. बघा, अगदी सुंदर अशी आपण लेस लावून आणि ब्लाऊज आकर्षक बनवलं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे नॉडसुद्धा लावून घ्यायचे. नॉड लावल्यानंतर गळ्याचा जो लूक आहे तो आणखीनच सुंदर दिसतो. वरतून खाली आपण अडीच इंच मोजून घेतलंय आणि तिथे आपल्याला ते नॉड लावून घ्यायचे. दोघं साईडने बरोबर मोजून घ्यायचे, म्हणजे काय होईल, नॉड एकदम समोरासमोर येतात.
बघा आपले नॉड पण लावून झाले. आता आपण बांधून बघूया, म्हणजे काय होईल, आपली डिझाईन आपल्या लक्षात येईल आणि आपलं ब्लाऊज कसं दिसतं हे आपल्याला समजेल. बघा मैत्रिणींनो, आपली डिझाईन अतिशय कमी वेळात तयार झाली. डिझाईन कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्यावर असा एक सुंदर पॅच ठेवून तुम्ही पाठीवर आणखी आकर्षक असं बनवू शकता.
मैत्रिणींनो, कशी वाटली आपली ब्लाऊज डिझाईन? अतिशय सोप्या पद्धतीमध्ये सांगितले ब्लाऊज डिझाईन कशी बनवायची ती. नक्की ट्राय करायचं आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. आपण असे छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत बाय बाय.